नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
भीमा कोरेगाव येथे स्थानिक प्रशिक्षण आणि पोलीस प्रशासन यांनी केल्या उपाययोजना. आजपासूनच भीम अनुयायी येण्यास सुरुवात. भीमा कोरेगाव येथे स्थानिक प्रशिक्षण आणि पोलीस प्रशासन यांनी उपाययोजना व योग्य व्यवस्था केली आहे. तसेच आजपासूनच भीम अनुयायी येण्यास सुरुवात होत आहे. एक जानेवारी अठराशे अठराला पेशवे व इंग्रजांमध्ये लढाई झाली. त्या लढाईमध्ये पाचशे महार सैन्यांनी अठ्ठावीस हजार पेशवे सैन्यांचा पराभव केल्यामुळे इंग्रज त्याकाळी इंग्रज सरकारने भीमा नदीकाठी त्यांच्या अठ्ठावीस हजार स्मरणार्थ स्तंभ उभारला होता, अशी माहिती इतिहासात अंकित आहे. त्यामुळेच एक जानेवारीला आपल्या पूर्वजांना मानवंदना देण्यासाठी भीम अनुयायी मोठ्या संख्येने येत असतात. त्यांच्यासाठी स्थानिक प्रशासनाने केलेली सुखसुविधा तसेच पिण्याची पाणी, वॉशरूम, बाथरूम, औषधालय, हिरकणी कक्ष, जिल्हा परिषद पुणे, पंचायत समिती हवेली, आरोग्य विभाग, आरोग्य बूथ तसेच या ठिकाणी अनेक प्रकारचे पेंडॉल उभारण्यात येत आहेत. तसेच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था उत्तम व्यवस्था करण्यात आली असून तसेच अनेक ठिकाणाहून येणाऱ्या गाड्यांची पार्किंगची व्यवस्था केली आहे. हवेली प्रतिनिधी अनंता इंगळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.